वैराग येथे देवदर्शनासाठी गेलेल्या व्यापाऱ्याच्या घराचे कुलूप तोडून 3,25,000चा मुद्देमाल लंपास. वैराग पोलिसात गुन्हा दाखल. देवदर्शनासाठी बाहेरगावी सहकुटुंब गेलेल्या व्यापाऱ्याच्या घराच्या दरवाजाचे व ग्रिलचे कुलूप तोडून घरातील लाकडी कपाटात ठेवलेले सोन्याचे सुमारे 45.8 ग्रॅमचे दागिने, 1 किलो 600 ग्रॅम चांदीचे दोन ताट असे सुमारे 3,25,000 रुपयांचा सोने चांदीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याप्रकरणी वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची चोरी मंगळवारी सकाळी 6 ते बुधवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी व्यापारी पिनल अजित गांधी, राहणार नगरपंचायत रोड, वाणेगल्ली, वैराग, तालुका बार्शी यांच्या घरी घडली. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की फिर्यादी गांधी हे मंगळवारी सकाळी म्हसवड, तालुका माण येथे जैन मंदिरामध्ये कार्यक्रम असल्याने ते घराला व्यवस्थित कुलूप लावून गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे व ग्रिलचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील लाकडी कपाटात ठेवलेले 50,000 रुपये किमतीच्या प्रत्येकी 2 ग्रॅम वजनाच्या पाच सोन्याच्या अंगठ्या, 75,000 रुपये किमतीच्या 5 ग्रॅम वजनाच्या तीन सोन्याच्या अंगठ्या, 50,000 रुपये किमतीच्या एक 10 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, 24,000 रुपये किमतीचे 4.8 ग्रॅम वजनाच्या कानातील दोन रिंगा, 30,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे झुबेजोड, 60,000 रुपये किमतीचे 1 किलो वजनाची चांदीचे ताट, 36,000 रुपये किमतीचे 600 ग्रॅम वजनाचे चांदीचे ताट असे सुमारे 3,25,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात व्यक्तीने चोरून नेला आहे, असे फिर्यादीत नमूद केले असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.